shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. लग्नाचे आमिष दाखवून अत्याचार केल्याप्रकरणी दाखल गुन्ह्यात जामिनावर बाहेर असलेल्या संशयित आरोपीने पीडित युवतीला पुन्हा एकदा भर रस्त्यात अडवून जीवे मारण्याची धमकी देत तिचा विनयभंग केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी पीडित युवतीच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उमेश मनोज सावंत असे गुन्हा दाखल झालेल्या संशयित आरोपीचे नाव आहे. शहरातील बोल्हेगाव परिसरात चोरट्यांनी दोन बंद घरे फोडून सोन्या चांदीच्या दागिन्यांसह एकूण 64,381 रुपयाचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी किशोर धोंडीराम कराळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सत्ताधारी लोकप्रतिनिधींच्या सोयीसाठी दिशा बदलून दशा निर्माण करणाऱ्या प्रारूप प्रभाग रचनेवर मुंबईत भाईच्या दरबारी अंतिम खल सुरू आहे. दरम्यान सत्ताधारी एका पक्षप्रमुखाच्या राजकीय हस्तक्षेपात अडकल्याचा आरोपी विरोधी महाविकास आघाडीने केला आहे. नवीन प्रभाग रचना न करता जुनीच प्रभाग रचना कायम ठेवण्याची मागणी विरोधकांनी थेट राज्य निवडणूक आयोगाकडे केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. शहरातील आगरकर मळा विद्या कॉलनी मार्गे कल्याण रोडला जाणाऱ्या अंतर्गत रस्त्यावरील खोकर नाला परिसरात झालेल्या मुसळधार पावसामुळे दोन छोटे पूल वाहून गेले. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. नागरिकांना दैनंदिन ये जा करताना मोठ्या अडचणींना सामना करावा लागला होता. कौडगाव शिवारातील मेंढगाव येथे शिवीगाळ करत महिलेला लाकडी काठीने मारहाण करण्यात आली. ही घटना रात्री 7:30 वाजेच्या सुमारास घडली. आरती जालिंदर पाटोळे असे मारहाण झालेल्या महिलेचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून रवी गणपत धीवर, संगीता रवी धीवर, वैभव गणपत धीवर यांच्या विरोधात MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.